अहिल्यानगर म्हणजेच पूर्वीचं अहमदनगर, महाराष्ट्राच्या मध्यभागी असलेले ऐतिहासिक शहर. इथे गेल्या काही दिवसांपासून धार्मिक तणावाचं वातावरण निर्माण झालंय. कारण काय, तर शहरातील मुख्य भागातल्या एका रस्त्यावर कुणीतरी भिंतीवर मोठ्या अक्षरात I love Mohammed असं लिहून ठेवलं. हे वाक्य लिहिण्यामागे नेमकं उद्दिष्ट काय होतं, हा प्रकार कोणत्या गटाने केला याचा शोध पोलीस घेत आहेत. पण यामुळेच वातावरण तापलं आणि हिंदू मुस्लिम वादाची ठिणगी पेटली. काही स्थानिक नागरिकांना हे लिहिलेलं पाहून राग आला. हे का लिहिलं असा सवाल उपस्थित केला गेला. एका गटाने याला धार्मिक भावना भडकवण्याचा प्रयत्न असल्याचं सांगून जोरदार आक्षेप घेतला, तर मुस्लिम समाजातील काही जणांनी यात काही चुकीचं नाही, मोहम्मद हे आमचे धर्मगुरू आहेत, त्यांच्यावर प्रेम व्यक्त करणं गुन्हा कसा असं म्हणत समर्थन दिलं. या वादातून दोन गट आमने सामने आलेत. हिंदू संघटनांनी लगेच मोर्चे बांधणी सुरू केली. शहरात एकतर्फी घोषणाबाजी, भिंतीचित्र आणि धार्मिक आस्था लादण्याचे प्रकार आम्ही सहन करणार नाही असं सांगत त्यांनी आंदोलनाची हाक दिली. कडोमोडा चौक, कोठाळा बस स्टँड आणि मुख्य रस्त्यांवर संघटनांचे कार्यकर्ते उतरले. काहींनी जोरदार घोषणाबाजी केली. दुसऱ्या बाजूला मुस्लिम समाजातील तरुण मोठ्या संख्येने जमले. I love Mohammed हे आमचं श्रद्धास्थान आहे, त्यावर कुणी आक्षेप घ्यायचा अधिकार नाही, आमच्या भावनांचा अपमान होतोय असं म्हणत त्यांनीही मोर्चा काढला. यावेळी हजारो लोक रस्त्यावर उतरल्याचं दृश्य पाहायला मिळालं. हिंदू संघटनांच्या कार्यकर्त्यांकडून एकीकडे निषेध मोर्चा तर मुस्लिम समाजाकडून प्रत्युत्तर मोर्चा सुरू झाल्याने परिस्थिती तणावपूर्ण बनली. शहराच्या मध्यवर्ती भागात घोषणाबाजी सुरू झाली. काही ठिकाणी दोन्ही गट आमने सामने आले. ढकलाढकली झाली, दगडफेक झाल्याच्या बातम्या पुढे आल्या. अहिल्यानगर पोलिसांना तातडीने मोठा फोर्स तैनात करावा लागला. जिल्हा पोलीस अधीक्षकांनी SRPF, QRT आणि स्थानिक पोलीस स्टेशनचे जवान घटनास्थळी पाठवले. कोठाळा बस स्टँड परिसरात जमाव आक्रमक झाला. परिस्थिती हाताबाहेर जाऊ नये म्हणून पोलिसांनी लाठीचार्ज केला. लाठीचार्ज होताच जमाव पांगला, पण त्यात काही जण जखमी झाले. विशेषतः मुस्लिम समाजाकडून आलेल्या जमावावर पोलिसांना कठोर कारवाई करावी लागली, कारण त्यांची संख्या प्रचंड होती आणि घोषणाबाजी आक्रमक होत चालली होती. बस स्टँड परिसरात धावाधाव झाली, दुकाने बंद पडली, वाहनं अडवली गेली. सामान्य नागरिक मात्र हैराण झाले. जे रिक्षाने, बसने किंवा दुचाकीवरून प्रवास करत होते त्यांना अचानक झालेल्या या तणावामुळे अडकून पडावं लागलं. व्यापाऱ्यांनी गडबड पाहून तात्काळ शटर खाली ओढले. शाळा कॉलेजमधून बाहेर पडणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये भीतीचं वातावरण होतं. घटना उफाळताच राजकीय नेत्यांच्या प्रतिक्रिया यायला लागल्या. काहींनी पोलीस प्रशासनाने दुर्लक्ष केलं म्हणूनच हे वाढलं असा आरोप केला, तर काहींनी धर्माच्या नावाने शहराचं सौहार्द बिघडवणाऱ्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी केली. हिंदू संघटनांच्या नेत्यांनी स्पष्ट इशारा दिला, अशा प्रकारे हिंदूचा अपमान सहन होणार नाही.
पुन्हा असं झालं तर मोठं आंदोलन उभं करू. दुसरीकडे मुस्लिम समाजाच्या नेत्यांनी सांगितलं की आम्ही शांततेने आंदोलन केलं, पण पोलिसांनी अनाय्य लाठीचार्ज केला. या संपूर्ण घटनेचा सर्वाधिक परिणाम सोशल मीडियावर दिसून आला. Facebook, Instagramवर व्हिडिओ, फोटो झपाट्याने व्हायरल झाले. काही जणांनी उग्र पोस्ट करून वातावरण अधिक तापवलं. प्रशासनाने लगेच IT सेलला सक्रिय करून अफवा पसरवणाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले. अहिल्यानगर पोलिसांनी नागरिकांना आवाहन केलं की शांतता राखा, अफवांवर विश्वास ठेवू नका, धार्मिक भावना भडकवणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल. यासाठी रात्री उशिरापर्यंत शहरात फ्लॅग मार्चही काढण्यात आला. अहिल्यानगर हे शहर इतिहासातही हिंदू मुस्लिम संघर्षासाठी ओळखलं जातं. पेशव्यांच्या काळापासून ते निजामशाही, मुघलशाही या सगळ्यातून या भागात धार्मिक तणाव वारंवार उसळला आहे. पण गेल्या काही दशकांपासून नगर हे शांत शहर म्हणून नावारूपाला आलं होतं. मात्र अलीकडे अशा घटना वारंवार घडताना दिसत आहेत. पुढच्या काही दिवसात पोलिसांची कसोटी लागणार आहे. दोन्ही गटांवर नियंत्रण ठेवणं, नेत्यांशी समन्वय साधणं, सोशल मीडियावर अफवा थांबवणं हे प्रशासनाचं मोठं आव्हान आहे. जिल्हा प्रशासनाने धार्मिक नेत्यांची बैठक बोलावून शांती समिती स्थापन करण्याचा निर्णय घेतला आहे. या घटनेतून दिसतं की एक छोटीशी ठिणगी, एखादं वाक्य, एखादं भिंतीचित्र संपूर्ण शहराला पेटवू शकतं. अहिल्यानगर सारख्या ऐतिहासिक व सांस्कृतिक वारसा असलेल्या शहराने शांततेचा मार्ग निवडला पाहिजे, कारण शेवटी नुकसान होतं ते सामान्य नागरिकांचं, व्यापारी, विद्यार्थी, कामगार आणि सर्वसामान्य जनता यांचं असं म्हटलं जात आहे. तर या संपूर्ण व्हिडिओ बद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं हे आम्हाला कमेंट्स करून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.